8 वाजतापासून सातारा पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सी यांची मतमोजणी चालू होणार आहे. त्याबद्दल जे काही तयारीची आवश्यकता आहे ते सर्व तयारी पूर्ण झालेली आहेत. मतमोजणी करण्यासाठी जे मनुष्यबळ लागतो आहे त्या सर्वाची एक ट्रेनिंग आपण ऑलरेडी 29च्या दरम्यान केलेली आहे. आज आता सर्व जे मतमोजणी आपले मनुष्यबळ आहे त्या सर्वाचा ट्रेनिंग आतासुद्धा चालू आहे. रँडमायझेशन पहिला आणि दुसरा झालेला आहे. दुसरा रँडमायझेशन आज सकाळी 8 वाजता झाला होता. त्याच्यामध्ये कुठले अधिकारी, कुठले कर्मचारी कोणती असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीची मतमोजणी करणार ते या रँडमायझेशनमध्ये आपलं माहिती समोर आलेली आहे. उद्या सकाळी 5 वाजता थर्ड रँडमायझेशन होईल आणि त्याच्यामध्ये कुठली मनुष्यबळाला कोणता टेबल मिळेल ते त्या रँडमायझेशनच्या नंतर कळेल. सकाळी 8 वाजता आपण पहिले पोस्टल बॅलेटची काउंटिंग चालू करणार, त्याच्यामध्ये ETBPSचे स्कॅनिंग चालू करणार आणि त्याचे अर्ध तासाच्या नंतर आपण जे EVM मशीनचे जे काउंटिंग आहे ते चालू करणार आहोत. अंदाजित एक राऊंडला पहिला जे राऊंड असतो त्याला अर्धा तास ते 35 मिनिट लागतात आणि त्याचे नंतरचे जे राऊंड असतात ते 15 ते 20 मिनिटामध्ये काउंट होतात, जर सर्व गोष्टी व्यवस्थित चालली तर, कोणी आक्षेप घेतला नाही तर. तर असा जवळपास 6.5 तासामध्ये जर सर्व व्यवस्थित चालला, कुठले कुठले प्रकारची अडचण नाही आली, तर तशी परिस्थितीमध्ये आपण 6.5 ते 7 तासाच्या आत आपलं काउंटिंग जे आहे ते संपवू शकतो. याच्यामध्ये जे पोस्टल बॅलेट जे आहे ते EVMचे लास्ट राऊंडच्या अगोदर संपले पाहिजे, तर तसेही आपण ॲडिशनल मनुष्यबळ ठेवलेले आहे. टेबल्सबद्दल जर सांगितलं तर पोस्टल बॅलेटसाठी 14 टेबल्स आहे. आपल्याकडे जवळपास आतापर्यंत 6,500 पोस्टल बॅलेट्स आलेले आहेत. ETBPSसाठी 20 टेबल्स आहे. प्रत्येक टेबलवर ऑन अन ॲव्हरेज आपण 250 ते 300 एक स्कॅनिंग करणार आहोत. याच्याशिवाय प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीनिहाय 20 टेबल ठेवलेली आहे. ऑन अन ॲव्हरेज आपले 18 ते 19 राऊंड असणार. काही असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये 16 राऊंड असणार, जसं की कोरेगाव, आणि काही असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी जिथे पोलिंग स्टेशन जास्त आहे तिथे 23पर्यंत राऊंड जातील, जसं की सातारा आणि वाई, तिथे आपले पोलिंग स्टेशन जे आहे ते 450च्या दरम्यान आहे, तर तिथे 23 राऊंड असणार आणि बाकी काही ठिकाणी 16 राऊंड. ऑन अन ॲव्हरेज आपण 18 ते 19 राऊंड करणार आहोत. हा सर्व तयारी आहे. सकाळी सर्व जे आपले कॅन्डिडेट्स आहे त्या कॅन्डिडेटसोबत सर्वांसोबत मीटिंग झालेली आहे. त्यांनाही सर्व माहिती दिलेली आहे की काय पद्धतीने ट्रेनिंग होणार. त्याचे जे काउंटिंग एजंट्स आहे त्या सर्वांनाही त्याचे जे आयडेंटिटी कार्ड आहे ते उपलब्ध करून देण्यात आलेले आहे.
त्याचं जे मुवमेंट कशा पद्धतीने असणार तेही माहिती त्या लोकांना सांगण्यात आलेली आहे. शेवटी आम्ही आणखीन एक सांगू इच्छितो की सर्व मतमोजणी झाल्यानंतर आपण शेवटी 30 VVPAT randomly select करणार चिठ्ठी टाकून आणि त्याची मतमोजणी परत होतील आणि त्याची व्हेरिफिकेशन केला जाईल की VVPATमध्ये आणि EVMमध्ये जे काउंट आला होता तो सेम आहे किंवा नाही. ते सर्व जे काउंटिंग आहे शेवटी VVPATची, ते प्रत्येक AC निहाय आपण 5 करतो तर आपले पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये ते 30 असणार. ते काउंटिंग सर्व काउंटिंग एजंट ते समोर असणार आहेत आणि त्याची सर्व तयारी झालेली आहे आणि उद्या सर्व काउंटिंग करण्यासाठी आपली सर्व यंत्रणा जे आहे ते तयार आहेत.